सगळ्यात महत्वाची गोष्ट पाठीमागून मला सांगतायत की पेशंटची सुरुवात झालेली आहे. हा, vasavi माता कन्यका परमेश्वरी, हरिभक्त परायण रंगनाथ महाराज आणि श्री संत साधू महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सौ रचिताताई बिडवई, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी दिलीप भाऊ कंदकुर्ते, एकनाथ मामडे, माधुरीताई कोले, बबिताताई अस्तिकर आणि या सर्व कार्यक्रमाचे नियोजन करणारे आणि आम्हाला पुढे घेऊन जाणारे असे आमचे डॉक्टर नरेशजी रायवार, शंतनू कोटगिरे, सुभाष अण्णा कन्नावार, भानुदासजी वट्टमवार, अनिलजी मनाटकर, प्रदीपजी कोकडवार, नरेंद्र यर्रावार, विजयजी बंडेवार, विजयराव निलावार आणि डॉक्टर ज्या डॉक्टरने आपल्याला या ठिकाणी संधी दिली असे आमचे डॉक्टर रमेशजी मुत्तेपवार आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व डॉक्टर्स आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव आणि बंधू भगिनींनो, हा आनंदाचा क्षण आहे. गेल्या दोन ते तीन वर्षा वर्षापासून माझ्या मनामध्ये घोळत होतं की आपल्या समाजाचं मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल या नांदेड शहरामध्ये झालं पाहिजे. आणि दिलीप भाऊजी, तुमचं स्वप्न हे लवकरच मी पूर्ण करणार आहे, ह्याची काळजी करू नका. मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल उभा राहणार म्हणजे राहणार, त्याच्यात शंका नाही. आणि मी डॉक्टर लोकांना सगळ्यांना शब्द दिलेला आहे, किती फंड्स लागू द्या, तुम्हाला कमी पडू देणार नाही. आजही मी या ठिकाणाहून ग्वाही देतो. आणि म्हणून आज आपण मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल करताना अनेक चर्चा झाल्या. या चर्चेतून पुढे आलं की आपण, मला डॉक्टर सुरेश गादेवार माझे काका आहेत, त्यांनी सांगितलं की अरे नंदू, मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल चालू केल्यापेक्षा तू पहिलं ओपीडी पासून सुरुवात कर. आणि म्हणून पंढरपूरच्या अधिवेशनामध्ये आमच्या डोक्यात ट्यूब पेटली की आपण चार वर्षांना किंवा दोन वर्षांना एखादी गोष्ट करणारी जर आज आपण अंमलात आणली तर ती ताबडतोब सुरुवात होईल. आणि म्हणून आपण आमच्या माध्यमातून आम्ही पहिलं ओपीडी या ठिकाणी सुरू करण्याचं डॉक्टर रायवारांना मी बोलवलं आणि रायवारांनी मला सांगितलं की भाऊ हे एकदम योग्य आहे आणि आपण ओपीडी पासून सुरुवात करू. म्हणजे एखादी सहा महिने वर्षभर आपण ओपीडी जर सुरुवात केली तर आपल्याला पूर्ण अभ्यास येतो आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल हे किती बेडचं करावं लागेल, किती रूमचं करावं लागेल, कसं केलं पाहिजे यासाठी आपला अभ्यास होईल. यामध्ये डॉक्टर डुबे सर आहेत, डॉक्टर प्रल्हाद गादेवार आहे, डॉक्टर पांडुरंग गंजावर आहेत, डॉक्टर शिरसीकर आहेत, मनाटकर आहेत, बंडेवार आहेत.
सगळ्या डॉक्टरना अतिशय आम्हाला पहिली मिटिंग जेव्हा आम्ही घेतली त्यावेळेला मला आश्चर्य वाटलं की डॉक्टर लोक सुद्धा समाजाची सेवा करण्यासाठी किती तत्पर आहेत. म्हणजे पंच आम्ही एकशे पस्तीस डॉक्टरांना त्या ठिकाणी बोलवलं नांदेड जिल्ह्यामधून. एकशे पस्तीस मध्ये जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी डॉक्टर त्या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर नंदकुमार बेडवई यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही ती मिटिंग घेतली. आज खरं म्हणजे त्यांना त्यांची थोडी तब्येत बरी नसल्यामुळे ते आले नाहीये. खरं तर आम्हाला त्यांच्यावरच भार सोपवायचा होता, पण आमचं भाग्य आहे की ते ताईवर सोपवलं गेलं, कारण ते त्याच्यावर ऍक्टिव्ह आहे आणि म्हणून हा भार आम्ही त्यांच्यावर दिलेला आहे आणि त्यांनी पेलला आहे. खरं म्हणजे की मी पुण्यात असतो, पुण्यातून पाहत असताना की सगळ्या गोष्टी या ठिकाणी येऊन एखादी अध्यक्ष करू शकत नाही, त्याच्यामागे टीम वर्क पाहिजे आणि हे टीम करू शकते आणि टीमनच केलं पाहिजे. म्हणून मी कालच सात डॉक्टर लोकांची याच्यावर एक कमिटी केली. म्हणजे ह्या सात डॉक्टर लोकांनी हे सगळं पाहिलं पाहिजे आणि त्यामध्ये रचिताताईला अध्यक्ष करून टाकले कायमचं या हॉस्पिटलच्या माध्यमाच्या ह्याच्यातून. म्हणजे जसं आमची बांधकाम समिती तशी आरोग्य समिती, या आरोग्य समितीचे अध्यक्ष आम्ही रचिताताईला केलेला आहे आणि त्यांच्या अंडर डॉक्टर प्रल्हाद गादेवार आहेत, डॉक्टर डुबे आहेत, शिरशीकर साहेब आहेत, राम चिद्रवार आहेत, डॉक्टर रायवार आहेत, तुप्तेवार आहेत, हे सगळेजण आहेत. आणि या सगळ्याच्या माध्यमातून माझं स्वप्न नुसतं मल्टी स्पेशलिस्ट हे नांदेड पुरतं मर्यादित नसून माझं दुसरं ध्येय आहे नागपूर. राजूभाऊ, माझं दुसरं ध्येय आहे नागपूर आणि तिसरं आहे औरंगाबाद. म्हणजे आपलं मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल हे प्रत्येक मोठ्या मोठ्या शहरामध्ये हे झालं पाहिजे. आणि यामागची भूमिका एकच आहे, ही एक सेवा. आपण जसं महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा ही समाजाची सेवा करते, समाजापुरती मर्यादित आहे, ती समाजापुरती मर्यादित न राहता इतर समाजाची सुद्धा सेवा केली पाहिजे आपण. आणि ह्या सेवेच्या माध्यमातून आम्ही हा संकल्प घेतलेला आहे. अनेक संकल्प घेतले आम्ही. जनगणना करतोय, समाजाची जनगणना करतोय. महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा ही समाजापुरती मर्यादित आहे, पण जेव्हा आपण चॅरिटी काम करतो, एखाद्या गोष्टीसाठी आपण डिस्काउंट मागतो, तर चॅरिटी काम केल्यानंतर कुठल्याही समाजाला ती संधी आपण दिली पाहिजे. आणि म्हणून बऱ्याच लोकांनी आम्हाला विचारलं की बाबा इथं ओपीडीला काय आपल्या समाजाचे यायचे का, आपल्या समाजासाठी आहे का? नाही, तुम्ही सुद्धा प्रचार करताना असं सांगा की सगळ्यांसाठी आहे, गोर गरीब समाज बांधव जो कोणी येईल त्यांच्यासाठी आहे. डॉक्टर फड, डॉक्टर डुबेने आम्हाला, डॉक्टर फड भगवती हॉस्पिटलमध्ये काम करतात आणि तिथं काम करत असताना त्यांनी आपल्याकड आपल्या हॉस्पिटलमध्ये एम डी मेडिसिन डॉक्टर आपल्याला पाहिजे. आणि मग आम्ही शोधत होतो दोन महिन्यापासून की कोण मिळतंय, पण शेवटीला आपण ते फड डॉक्टरला त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलं आणि आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा देतोय. त्यासोबत डॉक्टर रमेश मुत्तेपवार हे आपल्याला ट्वेंटी फोर आवर्स देणार आहेत.
कारण त्यांनी ही जी जागा आहे एका शब्दामध्ये की सांगितलं की मी महासभेला विनामूल्य देतो, विनामूल्य, हार्ट ऑफ सिटी आहे हे, आणि कोण देतो हो विनामूल्य? आणि त्यांची प्रॅक्टिस बंद केली त्यांनी, आणि त्यांनी सांगितलं मी महासभेची प्रॅक्टिस करतो. मग त्यांनी आम्हा-, आम्ही त्यांना आग्रह धरला की बाबा तुम्ही दोन्ही गोष्टी बंद करता तर आमच्याकडनं काहीतरी मानधन घ्या, म्हणून त्यांना आपण फक्त तीस हजार रुपये मानधन द्यायचं त्यांनी मान्य केलंय आम्ही एका शब्दात. म्हणजे अशा डॉक्टरने आज आम्हाला सेवा देण्याचं संधी या ठिकाणी लाभली. त्यासोबत या ठिकाणी आज आमच्याकडे मला वाटतं तीस डॉक्टरांची लिस्ट लागली आहे. गायनालॉजिस्ट असतील बारा पंधरा लेडीज आहेत यामध्ये, माझ्या अंदाजाने मी बघितलं तिथे लिस्ट पण आहे. आणि दररोज गायनालॉजिस्ट त्या ठिकाणी बसणार आहेत दररोज, आणि त्यांनी कोऑर्डिनेट करणार आहेत की आज कोण जायचं उद्या कोण जायचं त्या ठिकाणी. म्हणजे आपल्याकडे सुद्धा नाही की ते स्वतः करणार आहेत. ही फार मोठी जबाबदारी आहे. समाजसेवा करणं म्हणजे काही सोपं नाहीये. नुसतं नाव देणं आणि काम करणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि त्यासोबत डॉक्टर, मोठे मोठे डॉक्टर आहेत, डॉक्टर गंजेवार असतील, डॉक्टर रामचिद्रवार असतील, बऱ्याच सगळ्या डॉक्टरांचे मी नाव मला पाठ नाहीये, पण बऱ्याचशा डॉक्टरांनी आपल्याला दररोज दोन तास तीन तास या ठिकाणी वेळ दिलाय. आणि हा वेळ त्यांच्या अमूल्य वेळ आहे. आणि आज सर्वात मोठा महत्वाचं म्हणजे की सगळ्या डॉक्टरांची अटॅचमेंट ही महासभेला झाली. म्हणजे महासभेपासून लांब होते डॉक्टर आणि तेवढेच जवळ आले, याचा सार्थ अभिमान आहे मला आणि आनंद आहे. म्हणजे समाजाचं काम करत असताना प्रत्येक घटकाला समाजाला सोबत घेऊन चालावं लागतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हे काम महासभेच्या माध्यमातून माझी पूर्ण टीम आहे, या ठिकाणी कोणी असतील महासभेचे सर्व पदाधिकारी, मी एकटा काहीच करू शकत नाही. आज अनिल शेठ आहेत, आठ दिवसापासून अनिल शेठ इथं झटत आहे. महिला महासभेच्या पदाधिकारी असतील की आपण जेव्हा एखादी गोष्ट जर करायची असेल तर ती एकट्यानं कुणानच होत नाही, पण समाज बांधव आज समाजासाठी समाजाच्या हितासाठी थोडा तरी वेळ द्यायला आज समाज बांधव तयार झालेले आहेत आणि त्यांच्या मागे महासभा सदैव आहे. तुमच्या कुठल्याही अडचणी असू द्या, कुठलंही काम असू द्या, त्यासाठी महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा तुमच्यासाठी सदैव आहे. आणि दिलीप भाऊजींनी सांगितले की शिक्षण संस्था पाहिजे, आहे की नगरेश्वर मंदिरमध्ये? नगरेश्वर मंदिरमध्ये शिक्षण संस्था आहे.
मग मोठी करा, मोठी करा, त्याच्या मागे आम्ही आहोत, तुम्ही द्या, तिथंच बसू नका. होय गणेश, मोठी करा, बाहेर या, दहा एकर जागा घ्या, कुठेही जागा मिळतील आणि शिक्षण संस्था सुद्धा करा. त्यासोबत आपण राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं की अवघे पाच ते सहा महिने राहिलेले आहेत, दिलीप भाऊ परत आमदारकीला उभा राहणार आहेत, तिकीट भाजपचंच मिळणार आहे, आज मी तुम्हाला इथे लिहून देतो. आणि म्हणून त्यांची संधी तुम्ही कोणीही घालू नका. मराठवाड्यात नाही, अहो त्यांनी घातले नाहीत हो, त्यांना म्हणणार का मी घातली म्हणून, की मेहनत करा, आज आज एवढी मेहनत करा की ते सहज निवडून आले पाहिजेत. यासाठी सुद्धा महासभा सदैव त्यांच्यासाठी तयार आहे आणि आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना शंभर टक्के प्रयत्न करू. या ठिकाणी आपण सगळेजण आलात, मी जास्त काही आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, बोलायचं बरंचसं असतं, पण आपण सगळेजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या डॉक्टर लोकांनी माझ्यावर आणि महासभेवर, आमच्या पदाधिकाऱ्यावर विश्वास टाकला की तुम्ही केलेलं काम पुढे जाऊ शकतं, म्हणून तुम्ही विश्वास टाकून आम्हाला ती संधी दिलात. आणि विनामूल्य म्हणजे ह्या सगळ्या डॉक्टरांनी आपल्याला विनामूल्य या ठिकाणी सेवा दिलेली आहे. ह्यांना एक रुपया देणार नाही आपण, चहा सुद्धा त्यांचा देणार आहे त्यांनी, चहा सुद्धा. आणि म्हणून सांगतो, हे हे फार करोनाच्या काळामध्ये डॉक्टर लोकांनी आपल्या खूप सेवा केली आहे. मला माहिती आहे की आपल्या लोकांचे किती, मी घरी बसलो असलो तरी महाराष्ट्रातून किती फोन येत होते, डॉक्टर डुबेला असेल, शिर्डीकरांना असेल, डॉक्टर प्रल्हाद गादेवारला असेल, अनेक डॉक्टरांना फोन करून आम्ही त्या ठिकाणी आपल्याला आपल्या समाजाच्या बांधवाला ऍडमिट करून घेण्यासाठी मदत त्या ठिकाणी केलेली आहे, अन्नदानाची मदत केलेली आहे. आपण प्रत्येक गोष्टीत अग्रेसिव्ह भूमिका घेऊन आपण काम केलेलं आहे. तसंच आपण हे काम करावं आणि हे हॉस्पिटल मल्टी हॉस्पिटल हे एक वर्षात उभं राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना, डॉक्टरांना सुद्धा माझी विनंती आहे, आजच्या दिवसाची तुमची प्रॅक्टिस जाऊ द्या, पण सगळ्यांनी जनरल बॉडीला यायचं.